सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. ऊस उत्पादन वाढीसाठी वरदान ठरणारी ए आय तंत्रप्रणाली शाहू साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात राबवण्यास प्रोत्साहन दिलं जाणार आहे, अशी माहिती शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी दिली. बारामती इथल्या शाहू सहकारी साखर कारखाना आणि कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित ऊस उत्पादन तंत्र या विषयावरील चर्चासत्रादरम्यान ते बोलत होते. शाहू साखर कारखान्याच्या वतीनं ऊस उत्पादकांना ए आय तंत्रप्रणालीची माहिती देण्यासाठी विशेष चर्चासत्राचं आयोजन केलं होतं. कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे प्रमुख उपस्थित होत्या. संशोधन क्षेत्रातील अद्ययावत तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवण्याची स्वर्गीय विक्रमसिंह राजे घाटगे यांची परंपरा श्रीमती घाटगे यांच्या मार्गदर्शनाखाली शाहू कारखान्यानं कायम राखली आहे. त्याच्या पुढचं पाऊल म्हणून ए आय तंत्रज्ञान वापराला प्रोत्साहन दिलं जाणार आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी कारखान्याकडे नाव नोंदणी करण्याचं आवाहन समरजितसिंह घाटगे यांनी केलंय. ऊसाचं उत्पादन खर्च वाढत असून दुसरीकडे अपेक्षित उत्पादकता मिळत नाही, त्यामुळं ऊस शेती तोट्याची होत चालली आहे. ऊस उत्पादन वाढीच्या अचूक नियोजनासाठी कृत्रिम बुद्धिमत्तेसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणं अपरिहार्य असल्याचं कृषी विज्ञान केंद्राचे संतोष करंजे यांनी सांगितलं. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून पूर्व मशागतीपासून तोडणीपर्यंतचं अचूक नियोजन उपग्रह प्रणालीद्वारे करता येते. त्याच्या वापरासाठी आंतरराष्ट्रीय पातळीवरील संस्था आणि तज्ज्ञ मार्गदर्शन करत असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण, संचालक युवराज पाटील, शेती अधिकारी दिलीप जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, बाजार समितीचे माजी चेअरमन कृष्णात पाटील, शिवानंद माळी आणि संचालकांसह शेतकरी उपस्थित होते.